मी चाललो आज भाजीवर, तुम्ही बघू शकता. चला मग असं पुढे पुढे जाऊ आणि आज आपण हे बघू शकता आपल्या सतीवाडीमध्ये कशी भाजी आहे ती आपण बघायला चालू बांबूची. चला मग कंटिन्यू व्हिडिओ करा. हे बघू शकता आपण पुढे आपल्या चिल्लर पार्टी पण आपल्या सोबत आहे आणि आपला ह्यो किरण दादा पण आपल्या सोबत आहे. चला मग आपण असंच पुढे पुढे जाऊ आणि आपल्या डोंगरामध्ये काय काय बघायला भेटत ते मग आपण बघू आणि आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू करत चला. मग तसंच आपल्याला आज वेळ भेटला, त्यामुळे आपण हे गायपास बांबू आणण्यासाठी चाललेला आहोत. तुम्ही बघा आणि कशी करायची ते वर्षातून एकदाच आपल्याला खायला भेटतं, कशी करायची ते पण आपण दाखवू. चला मित्र, मग आपण हे आपल्या ब्लॉगला सपोर्ट करीत चला आणि बारीक क्रिएटरमध्ये मग क्रिएटर त्यामुळे सपोर्ट करीत चला आणि असंच गरिबाचा व्हिडिओ देखा चला. हे बघू शकता आपण आता पुढे आलेलो आणि आणि आता बघा आपण शोधायची तलाशीमध्ये लागलो, शोधला करणार आहोत. चला मग हे बघू शकता आपल्या बांबू गावला याच्यात मध्ये आपण आता काढायची सुरुवात करू. किरण काळे यांना निमंत्रण आहे, लवकर लवकर घ्या यावे. हा? आपलं बांबू गावला याची काळात. बांबू दाखवू राहिलो कसं आहे त्या पाहू. आपण आता कापू राहिलो. पब्लिकला दाखवायचं आहे.
आपलं तुम्ही
हा? या बघू शकता आपण मित्रांनो, आपला बांबू आपण काढलाय. चला मग आता पुढे असंच बघू बांबू. हे पहा, बघू शकता मित्रांनो, आपल्याला या हत्यारामुळे आपल्याला बांबू काढायला सोपा पडलाय. चला मग आपण असंच पुढे पुढे बघत जाऊ आणि की हत्यारानं बांबू काढायचा प्रयत्न करू. हे बघू शकता आपल्या इथं भावाची छोटी मुलगी गेली आहे बांबू काढायला. तिला ती बघायसाठी गेली होती, तिला सापडला का नाही माहीत नाही. चला मग आल्या विचारू. तिची मोठी बहीण म्हणती आहे का नाही पाय, त्यामुळं आपण हे पाहू त्यांचं. आणि असेच आपले बारीक बारीक चिल्ले पिल्ले परिवार आलेला आहे बांबू काढायसाठी. चला हे समोर
हाथ में भी बम्बू है और उधर भी बम्बू है.
आम्हाला बांबूची खाण पण गवले बरीच. हे पाहू शकता आपल्या इथं तीन माणसं आपले परिवार जमलेले आहे काढायला, मित्र परिवार. चला मग मित्रांनो, असंच काढू. आणि आम्हाला आज बांबूची लई शोध लागलाय. आज आम्हाला बरेच बांबू सापडलेले आहे. चला मग काढू. हे पाहू शकता आपण हे बारीक पण धमाका बाळ मोठा आहे. बघू शकता या बारीक.
या पाहू शकता आपल्याला बांबूची भाजी, आपल्याला आवड खूप बांबूची भाजी काढले, 10-15 बांबू काढलेला. बारकीनंच पाच सहा बांबू काढला, तसंच मठीनं पण चार पाच बांबू काढलं, तसं तीनच बांबू, तीन किंवा दोनच बांबू काढलं बा. हे सगळं मग ते बारीक पोरांनीच काढलं, म्हणजे बारीक परिवारानेच काढलं. चला मग बारीक चिल्लर पार्टींचं आपण बघायला कसं काय ते मग खतरनाकच मध्ये बांबू काढतात, म्हणजे चांगलेच माणसं आहे ते, ते आपल्याला आवरले नाही. तसंच आपण आता चला मग आपण जाऊ आता घराच्या अंगा. आणि आता हे बघू शकता आपला घाट आहे, ते डोंगरांना खाली घाटांना चालवलं आम्ही. तसेच आपण हे आता पुढं पुढं चालू अवघड ठिकाणावरून चालू जरा, त्याच्यामुळं तुम्ही आमचा व्हिडिओ तुम्हाला मजा येईन पाहायलासाठी तर आमचा ब्लॉग तुम्ही बघत बघत चला. आणि असंच पुढं पुढं आम्ही आता चाललेलो आहोत. हे पाहू शकता तुम्ही. चला मग आमचं जसं आमचा ब्लॉग कंटिन्यू झाला. चला मग असंच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नका विसरू. आणि असंच शेअर करा मोर मोर आणि माणसासोबत, आणि आमचं चॅनल पण ग्रो करा आणि फेमस करा. चला मग असंच आता चालू आम्ही खाली, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.